अपंग हा देशातील सर्वात गरीब घटक असून या घटकांचा जलद गतीने विकास व्हावा म्हणून अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळाचा कायदा संपूर्ण देशामध्ये लागू करण्यात आला. राज्यामध्ये या कायद्याची पायमल्ली होत असताना दिसत आहे. राज्यकर्ते यांच्या नाकर्तेपणामुळे हा कायदा फक्त कागदावर दिसत आहे. अनेक वर्षांपासून संजय गांधी निराधार योजनेचे मानधन रुपये पाच हजार करण्यात यावे यासाठी अनेक अपंग संघटना आंदोलने करीत आहेत. मात्र राज्य शासन याकडे साफ दुर्लक्ष करीत आहे. यासाठी अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने अपंगांच्या मागण्यासाठी अपंग जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. परंतु या मोर्चाचे गांभीर्य बघून मुंबई पोलीस विभागाने तीनशे अपंगांना शिवाजी टर्मिनस या रेल्वे स्टेशनवर अटक करून आझाद मैदान येथे नेण्यात आलं. परंतु काही कार्यकर्त्यांसह अपंग नेते शेख अनिस पत्रकार यांनी पोलीस अधिकारी यांना चकमा देऊन मुंबई मंत्रालय गाठलं. यामुळे पोलिसांची तारांबळ उडाली होती. अखेर पोलीस अधिकारी यांनी आंदोलन तीव्र दिसत आहे म्हणून मुंबई मंत्रालय अपंग विभाग सचिव अभय महाजन यांची भेट करून दिली. सर्व मागण्यांवर एक तास सविस्तर चर्चा करीत संजय गांधी मानधनामध्ये या बजेट सत्रामध्ये वाढ करणार असे आश्वासन यावेळी देण्यात आलं. उर्वरित मागण्यांवर शासनाकडून लवकरच कार्यवाही करण्यात येईल असे निर्देश संबंधित विभागाला देण्यात येईल असेही सांगण्यात आले. यावेळी आनंद पाटील, जाकीर शेख, भाऊ दसक फुते, अखिल शेख, राजीक शेख, कलीम शेख, लक्ष्मण जाधव, रमेश मोहिते, सलीम शेख, कांचन वाघे, मयूर पाटील, पुष्पा नाईक, शाकीर शेख, दीपक जाधव पुकडे, शीतल पटोकार, मंगेश सोनोने, राहुल वानखडे, मयूर मेश्राम, रुस्तम शेख, निसार शेख, विनय टेले, मोनाली, अनवर शहा, इलायस शेख, मोहम्मद राजीक, कृष्णा राऊत, कुसुम सुकासे, सलीम, पूजा चव्हाण, अर्जुन पाडवी, शमीना पिंजारी, सुनील हिवरे, योगिता पाटील आदींसोबत पाचशे अपंग कार्यकर्ते उपस्थित होते, अशी माहिती अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा अमरावतीच्या वतीने धनश्री पटोकार यांनी दिली. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.